पोस्टरची विटंबना करणाऱ्या महाभागाचा जाहीर निषेध, जाहीर निषेध, पोस्टरची विटंबना करणाऱ्याचा.
शिवसेनेने लावलेल्या आमदार योगेशदादा कदम यांच्या गणेशोत्सवाच्या शुभेच्छा बॅनरची काही अज्ञातांकडून छेडछाड करण्यात आली आहे. या घटनेमुळे शिवसैनिक आक्रमक झालेले दिसून आले. टाळसुरे वाकण येथे हा प्रकार घडला. या बॅनरवर आमदार योगेशदादा कदम यांचा स्वपत्नीक फोटोसहित शुभेच्छा बॅनर लावण्यात आला होता. या बॅनरची काही अज्ञातांकडून छेडछाड करण्यात आली. त्यामुळे शिवसैनिकांनी रास्ता रोको केला. पण तात्काळ पोलीस प्रशासनाने घटनास्थळी धाव घेत शिवसैनिकांना आंदोलन मागे घेण्याची विनंती केली व योग्य ती कारवाई केली जाईल हे आश्वासन दिल्यानंतर शिवसैनिकांनी हे आंदोलन मागे घेतले आहे.
या गणेशोत्सवामध्ये Dapoli विधानसभा मतदारसंघाचे लोकप्रिय आमदार सन्माननीय योगेशदादा कदम यांनी सर्वत्र या मतदारसंघामध्ये गणेशोत्सवाच्या शुभेच्छा देण्याचे जे बॅनर लावले होते त्यापैकी एक बॅनर या टाळसुरे वाकडामध्ये लावण्यात आला होता. परंतु एका कोणी नतद्रष्टा मंडळीने आमच्या योगेशदादांच्या पत्नी आमच्या श्रेयावहिनी यांची विटंबना करणाऱ्या पोस्टरवरती काही घटना केल्या होत्या आणि हे सकाळी आमच्या टाळसुरेच्या शिवसैनिकांच्या निदर्शनास आल्यानंतर त्यांनी आम्हाला कळवल्यानंतर विभागातले शिवसैनिक आज आम्ही इथे एकत्र झालो आणि आज आम्ही उत्स्फूर्तपणे इथे रास्ता रोको केला होता. परंतु आता सन्माननीय Dapoli पोलीस स्टेशनचे सर्व सन्माननीय अधिकारी इथे आले आणि जो कोणी कृत्य केलेला आहे त्याच्यावर कारवाई करण्याची त्यांनी आम्हाला निर्देश दिल्यामुळं आम्ही, आणि आज गणपतीसारखा सण आहे, आज गौरीचं म्हणजे गौरीचं आज पूजन आहे, आज ओशाचा दिवस आहे, अशावेळी अनेकांची गैरसोय टाळावी म्हणून आज आम्ही आंदोलन घेतलं आहे, नाहीतर याच्यापेक्षा तीव्र आंदोलन घेतोय. परंतु या माध्यमातून मला या सगळ्या आमच्या तमाम शिवसैनिकांच्या वतीनं जे कोणी कृत्य करणार आहेत त्यांना सांगायचं आहे की रात्रीच्या काळरात्रीमध्ये असे कृत्य करू नका. जर हिंमत असेल तर दिवसा या, ज्या हाताने तुम्ही हे कृत्य केलं तो हात बाहेर काढून बा त्याचा त्याचा भात हात बाहेर काढण्याची क्षमता आमचे शिवसैनिक बा बाळगून आहेत. त्याचबरोबर आज आम्ही सांगतोय की कोणी विरोधकांना हे कृत्य करून शिवसैनिक कसे भडकतील, त्याच्यामुळे हा वनवा कसा पेटेल आणि तालुक्यामध्ये कशी अशांतता माजेल, हे ज्याचा हेतू होता तो हेतू आम्ही काही साध्य करणार नाही आहे. कारण आम्हाला माहिती आहे की हे जे कोणी केलेलं आहे हा रात्री करणारा माणूस तेवढ्या निधड्या छातीचा असू शकत नाही, त्याच्या कृत्याला आम्ही बळी पडणार नाही. परंतु आम्हाला खात्री आहे की या माणसापर्यंत आम्ही निश्चित पोहोचू. आम्हाला जवळजवळ जाण्यामध्ये यश पण आलेलं आहे, पण आम्ही त्याचा पा पुराव्यानिशी आम्ही हे करू आणि मग त्याला आम्ही शिवसैनिक काय आहोत हे दाखवू. सध्या योगेशदादा कदम यांच्या माध्यमातून या तालुक्यामध्ये चांगलं वातावरण आहे आणि विकासाच्या माध्यमातून दादांनी अनेक लोकांची मनं जिंकलेली आहेत. अशावेळी एखादं चुकीचं कृत्य करून शिवसैनिकांना चूक करण्यास भाग पाडण्याचा जो कोणाचा हेतू आहे हा हेतू आम्ही साध्य होणार नाही, त्याचा आम्ही जाहीर निषेध आज शाब्दिक करतोय. भविष्यामध्ये असं कृत्य करायला कोण जर धजावलं तर त्याला शिवसेना आपल्या स्टाईलने उत्तर देईल असं आमच्या सगळ्यांच्या वतीनं सांगतो. त्यांना गर्भित इशारा देतो. सन्माननीय पोलीस अधिकाऱ्यांना आमची विनंती आहे की जे जे कोणी कृत्य केलं आहे याच्यावरती जर कारवाई झाली नाही तर याच्यापेक्षा आम्ही उग्र आंदोलन करू.